राम राम.
राम राम.
आज आहे ना आपण भेटतोय आमच्या गावातला आमचा सगळ्याचा लाडाचा दिकुल बरं. हे पा कसं झालंय आता, हा IT engineer आहे, माया लेक पुण्यात आहे आणि माया भाचा पुण्यात आहे आणि तो मुंबईत आहे आणि तो इथले कमवतो आणि तो तिथले कमवतो आणि तो हा करतो आणि तो तो करतो. पण हे आमच्या दिकुल सारखे पोर आहे ना, यायच्या पायी आपल्याला खायला भेटणार आहे. कारण यायच्या सारख्या पोराईनं कधी शेती नाही केली आणि कधी काही नाही केलं, तर मग खासान काय तुम्ही का तुम्हाला नोटा खाण्या पडतील एक काळ असाईन नाही तर. तर नोटा तर खाण्या पडतीनच, कारण तुम्ही ना कधी या पोरायचं कौतुक नाही केलं, तर या पोरायचं कौतुक कधी कोणीच करत नाही, कधी कोणीच म्हणत नाही की माया भाचा बी गैरा मस्त शेती करतो, ट्रॅक्टर चालवतो, माया लोक बी गैरा मस्त शेती करतोय, चांगले कमवतोय, तर कोणाला कौतुक नसतं शेतकऱ्याचं बिलकुलच. तर आता पहा आपण या दिकुलला भेटतोय. तर दिकुल, तू शेताचं काय काय काम करतो?
मी शेताचं रोटर, नांगर, टिलर सीझन वारी चालू राहतं.
आणि कधीपासून करतोय?
मला 8 वर्ष होतील.
8 वर्ष होतील. म्हणजे कितल्या वर्षाचा होता तू तेव्हापासून तुला सुरू केलं?
मी 16 17 वर्षाचा असताना.
16-17 वर्षाचा होता तेव्हापासून चालू केलं हे सगळं?
हो हो.
आणि मला सांग की आता शेतीमध्ये काय काय करता तुम्ही?
शेतीमध्ये केळी केळी राहते, गहू, ज्वारी, भुईमुगाच्या शेंगा, अलग अलग प्रकारचं सीझनवारी पेरता.
हा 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 म्हणजे सीझन वाईज सगळं जे असतं ते पेरता आणि बाकीचं मग तुम्ही म्हणजे भाजीपाला वगैरे बी घेता का?
हा, भाजीपाला बी लावतो, वांगे.
हो. भाजीपाला वगैरे काय काय लावता?
वांगे असतं, मिरच्या, मग काही फुलं असतात.
हा. हम्म. आता पहिले तर आपल्याकडे कसं होतं की फक्त सीझन वाईज जे होतं तेच फक्त पेरत. मग तुम्ही ना कवापासून चालू केलं भाजीपाला लावणं?
आमचं हे आधीपासूनच आहे.
हा. मग हा हा
फुलं, काही टरबूज असं वेगवेगळी सीझनवारी लागवड चालते.
हा हा हा. पण मला सांग की आता हे समजा आता हे भाजीपाला वगैरे जे लावता त्याचे रोपं गिप तुम्ही कुठून आणता मग?
हे रोपं आम्ही नर्सरीतून आणतो, बोदवड नाही तर जामनेर.
हा, म्हणजे सगळे रोपं तुम्ही नर्सरीतून आणता का?
नर्सरीत.
आणि आता मग तू हे आता सगळं करतो असं, मग तुला वाटत नाही का तू बी शहरात जावा का नोकरी करवा का IT मध्ये जावा?
शहरात आपली शेती इकडे आहे, पहिल्यापासून सगळे शेती करता, मग आपण बी शेती करायची.
हा, म्हणजे शेतीच करायला आवडते तुला.
हा,
हा. हे पहा, म्हणजे दिकुल सारखे काही पोरं असतात बरं की त्याला आता बी बारे शेती करायला आवडते आणि एकदम एकदम इंटरेस्ट ना शेती करतो तू. मला सांग दिकुल की आता दिवसातले किती तास तुला काम करणं पडतं की बुवा सकाळी?
मी दिवसातले जसं पाहिलं तर आपलं आता ट्रॅक्टरचं असतं भाड्यानं, तर आपण दिवसा करतो.
हा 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 हा
बिघ्याच्या हिशोबाने चालतं, भाडे भेटतं आपल्याला. घरचं असलं जर घरचं बी होतं, मग कवा कवा रात्री बी जाणं पडतं.
हा हा.
टाइम पैसन शेत मोठं असलं तर करून यावं लागतं पुरं.
हा हा हा
डिझेल घरी जायला यायला पुरं परवडत नाही, म्हणजे त्यापेक्षा पूर्ण करून जायचं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि मग म्हणजे साधारणतः आता सकाळपासून तू किती वाजेपासून चालू होऊन जातं काम बुवा सकाळी?
मी सकाळी 7 वाजेपासून चालू करतो.
7 वाजेपासून.
केव्हा 1 ले बी होतं, किंवा 2 ले बी, किंवा 5 बी वाजता, किंवा संध्याकाळचे 7 बी वाजता.
हा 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 म्हणजे सकाळच्या 7 वाजेपासून काम चालू होतं तर डायरेक्ट संध्याकाळच्या 7.
7 वाजता, 5 किंवा 4.
चांगले वाईट या फील्डमध्ये तुला काय अनुभव आले आता लोक म्हणजे की बुवा हे चांगले बी गैरे अनुभव आहे की चांगलं मी कमवायला चांगलं झालं आणि हे जराशे वाईट बी अनुभव आहे, असं काय?
वाईट काय देवावर आहे, देवांकडे हंगाम चांगला दिला तर चांगला पैसा येतो.
हा.
देवाचं कधी नुकसान झालं की आता किडी कंडल ते केव्हा तेव्हा सगळं नाहीसं होतं, मग भाव भेटत नाही, मग तेव्हा लॉस मध्ये जातो आपण.
हा. मग कवा हम्म. मग केळीचं बी असं होतं का, म्हणजे कितल्याक दर झालाय आता की बुवा गैराच लॉस सहन करणं पडला?
आता मागच्या वर्षी बी तेच झालं, 2 वर्षाच्या आधी ते झालं, आता या वर्षी बी रावेर तालुक्यात झालं, यावल तालुक्यात झालं नाही.
हा. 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 हा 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 मग कसं वाटतं तेव्हा जेव्हा आपण इथले इथली मेहनत टाकतो, इथला पैसा टाकतो आणि सगळंच लॉस मध्ये आहे?
ते काय ते शेवटून शेतकरी नशिबावर जातात, जे आपल्या नशिबात आहे ते भेटणारच आहे.
हा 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 म्हणजे इथली मेहनत करी संधी जे नशिबात आहे ते भेटणारच आहे.
हा, ते भेटणार.
पण आता नवीन पोरं जे आहे आपले, म्हणजे आता जे पोरं आहे की शेती करता नाही तर मग शेतीच करायला नाही म्हणता, तिकडे पुण्याला चालले जाता, मुंबईला चालले जाता, तर म्हणजे तुला काय वाटतं की आता जे शेती करणारे पोरं आहे ते कुठे चुकता? समजा आता काही काही पोरं म्हणता की शेतीत काही परवडतच नाही, काही परवडतच नाही, तर मग तुला काय वाटतं की म्हणजे ते कुठे चुकता?
ते त्यांची आवड आहे, त्यांना नोकरी करायची आहे. कोणाला आवडत नाही शेती, कोणाला नोकरी आवडत नाही, शेती आवडते.
हा.
असं जायचं त्याच्या फील्डमध्ये.
हा. नाही नाही, पण माया काय म्हणणं आहे की आता जे शेतकरी पोरं आहे समजा काही जे शेती करता तर ते कुठे चुकता? म्हणजे बरेच पोरं पाय तू म्हणता की आम्हाला काही परवडतच नाही, आम्हाला काही परवडतच नाही, म्हणजे ते असं कुठे चुकता?
ते मेहनतीवर मेहनत आहे कोणाची.
हा, म्हणजे शेतीले जोड व्यवसाय असणं गरजेचं आहे का असं विचारायचं आहे मला तुला.
हो, शेतीला जोड व्यवसाय पाहिजे, काही गाई म्हशींचं, ट्रॅक्टर वगैरे.
हा. तुमच्याकडे कितल्या गाई म्हशी आहे?
आमच्याकडे दोनच आहे.
गाय म्हैस काय?
गाय.
अच्छा, बैलजोडी नाही का? आता ट्रॅक्टर घेतलं तर बैलजोडी गेले.
नाही. हो, विकून टाकली.
हा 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 बरं, आता तुम्ही पाहिलं असेल हा आमचा दिकुल एकदम छान काम करतो शेतीचं सगळं. तर अशा मुलांचं पण आपण थोडंसं कौतुक करायला पाहिजे असं वाटतं मला. धन्यवाद.